नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? प्रतीक्षा संपत आलेली आहे. त्याचं कारण ज्या सामन्याची आपल्या सगळ्यांना मोठी अपेक्षा असतात, प्रतीक्षा असते, तो भारत विरुद्ध पाकिस्तान सामना रविवारी दुपारी दुबईच्या क्रिकेट इंटरनॅशनल स्टेडियमवरती रंगणार आहे. त्याच्याच तयारीबद्दल, भारताच्या तयारीबद्दल, पाकिस्तानच्या तयारीबद्दल, दोन्ही संघाचं बलाबल कसं आहे याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. पण त्याच्या अगोदर सबस्क्राईब करायला विसरू नका माझं यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक पेज, माझं इंस्टाग्राम अकाउंट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मैत्रिणींनो, मी दरवेळेला अगदी प्रेमाने म्हणत असतो, भारत पाकिस्तान सामना याच्यात फरक असतो, कारण दडपणाखाली कोण खेळ चांगला करून दाखवतं ह्याची खरी परीक्षा भारत पाकिस्तान सामन्यात बघायला मिळते. हा सामना असा असतो की जिथे तुम्ही मानसिकदृष्ट्या कमजोर असला तर तुम्हाला हा सामना म्हणजे अपेक्षांचं ओझे असलेलं संकट वाटतं. पण जर तुम्ही व्हिज्युअलायझेशन केलेलं असेल, तुमची तयारी चांगली असेल, तुम्ही मनातनं मजबूत असाल तर हे तुम्हाला संकट नाही, ही संधी वाटते. भारतीय संघाला आत्ताच्या घडीला पाकिस्तान विरुद्धचा सामना ही नक्कीच संधी वाटते. पाकिस्तानचा संघ कमजोर अजिबात नाही, कारण ते अनपेक्षित खेळ करणारे आहेत. जेव्हा चांगले खेळतील वाटतात तेव्हा पचकतात, जेव्हा वाईट खेळेल वाटतात त्यावेळेला एकदम भन्नाट खेळतात. असातत्यपूर्ण त्यांचा खेळ असतो आणि त्याच्यातच त्यांची मजा आहे. मी म्हणेन की बॅटिंगपेक्षा पाकिस्तान संघाची बॉलिंग ही मला आश्वासपूर्ण वाटते. शाहीन शाह आफ्रिदी, नसीम शाह आणि त्याच्याचबरोबर चांगले स्पिनर्स आहेत त्यांच्या टीममध्ये आणि त्यामुळे या हॅरिस राऊफसुद्धा आहे. या सगळ्यांमुळे बॉलिंग ही मला वाटतं सिक्युअर्ड आहे आणि त्या उलट भारताची बॅटिंग सिक्युअर्ड वाटते मला. लगेच काही जण नकारात्मक विचार करून म्हणतील, हे पहिल्या सामन्यामध्ये काय केलं, बांगलादेश विरुद्ध आपले पहिले 3-4 बॅट्समन आऊट झाले का? अहो, सगळ्या मॅचमध्ये सगळे खेळाडू सगळे हे रन्स करत नाहीत. कधी एक खेळाडू रन्स करतो, कधी दुसरा खेळाडू रन्स करतो. जो करतो तो आपल्या संघाला पैलतिरी नेतो का याला महत्त्व असतं. शुभमन गिल आणि KL राहुलनी मिळून आपल्याला पैलतिरी नेलं का नाही? भाऊ नमस्कार, नमस्कार. जरा हे क्लिप करून मग भेटायला येतो आपल्याला. अरुण कानडे आमचे मित्र हे आहेत, त्यांच्याशी बोलत होतो. पण याच्यामध्ये तुम्ही एक लक्षात घ्यायला पाहिजे की रोहित शर्मा आणि शुभमन गिलनी चांगली सुरुवात ही भारतीय संघाला करून दिलेली होती. त्याचा परिणाम टीमवरती, मॅचवरती झाला. मी जसं अगोदरच्या पॉडकास्टमध्ये सांगितलं की आपल्या प्रमुख बॅट्समननी जर का सुरुवातीच्या काळामध्ये हवेतनं फटके मारायचा मोह टाळला तर मला वाटतं आपण हा सामना नक्कीच वर्चस्व गाजवून जिंकू शकतो. बॉलिंगच्या बाबतीत बोलायचं झालं तर भारतीय संघाची बॉलिंग मोहम्मद शमीच्या पहिल्या परफॉर्मन्समुळे अचानक एकदम सुदृढ वाटायला लागली आहे. बुमरा नाही, बुमरा नाही, मान्य आहे बुमरा नाही, पण काय नाहीपेक्षा काय आहे याचा विचार करायला नको का?
एकच बदल कदाचित रोहित शर्मा करेल आणि तो बदल म्हणजे त्याला ही कदाचित असा मोह पडेल की वरुण चक्रवर्तीला खेळायचं का, कारण तो मिस्ट्री बॉलर आहे, त्यामुळे त्याला खेळवायचा मोह हा पडू शकतो. हे विकेट पण असं आहे की जिथं बॉल थोडासा स्किट होतोय त्या ह्याच्यावरती वरुण चक्रवर्ती कदाचित पाकिस्तानी बॅट्समनला थोडासा त्रास देऊ शकतो. पाकिस्तानची बॅटिंग चांगली आहे, पण त्यांच्या बॅटिंगमध्ये जी धार दिसते ती धार गेल्या काही दिवसांमध्ये नाही दिसलेली. कधी त्यांनी 350चा धावफलकांचा पाठलाग केला आहे, कधी न्यूझीलंड विरुद्ध धावगती राखताच आली नाही. त्यांच्या बाबर आझमवरती, रिझवानवरती कडाडून टीका झालेली आहे. माजी खेळाडूंनी त्यांना फोडून काढलेलं आहे की तुम्ही स्वतःच्या अर्धशतकासाठी खेळताय का संघासाठी खेळताय. या टीकेमुळे पाकिस्तान संघावरचं प्रेशरसुद्धा वाढलेलं आहे आणि भारताविरुद्धचा सामना गमावला तर होस्ट असताना, यजमान असताना त्यांना स्पर्धेतनं बाहेर पडायला लागणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं ओझं त्यांच्यावरती असणार आहे. या ओझ्याखाली त्यांच्या डोक्यात एकच विचार असणार, ते म्हणजे आक्रमक क्रिकेट खेळायचं. एकच गोळी जी त्यांना लागू होते परफॉर्मन्स अप करायला, ते म्हणजे हिंदुस्तान के खिलाफ मॅच आहे. ते कधी भारत नाही म्हणत, कधी इंडिया नाही म्हणत, हिंदुस्तान के खिलाफ मॅच आहे आणि तीच एक गोळी त्यांना प्रोत्साहित करायला लागू पडू शकते. भारतीय संघाचे खेळाडू असे आहेत की ज्यांना ही स्पर्धा, हे आव्हान मनापासून आवडतं. त्यामुळे रोहित शर्मा असू देत, विराट कोहली असू देत, आत्ता टॉप परफॉर्मन्स करत नाही आहेत, परंतु या सामन्यामध्ये परफॉर्मन्स केला तर अगोदरचं अपयश हे धुतलं जाऊ शकतं, फॅन्स माफ करू शकतात, ही गोष्ट त्यांना चांगलीच माहिती आहे. विकेटबद्दल बोलायचं झालं तर हे विकेट असं आहे की जिथे बॅटिंग करणं, बॉलिंग करणं, नॉन इफेक्ट जिंकणं तेवढं महत्त्वाचं ठरणार नाही आहे. कारण बांगलादेश विरुद्धच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं विकेट पूर्ण वेळ बऱ्यापैकी चांगलं राहिलेलं होतं. मी तर म्हणेन ही संधी आहे भारतीय संघाला की पाकिस्तान विरुद्धचा सामना जिंका, उपांत्य फेरीचे दरवाजे उघडा आणि मग तो उपांत्य फेरीचा सामना परत दुबईच्या मैदानावरती खेळता येणार आहे. त्यामुळे भारतीय संघासाठी ध्येय वेगळं आहे, दडपणाचं ओझं थोडंसं कमी आहे. पाकिस्तान संघासाठी दडपणाचं ओझं नक्कीच थोडंसं जास्त आहे. या सगळ्याचा जर का विचार केला तर रविवारच्या सामन्यामध्ये भारतीय संघाने जर का सुरुवातीला चांगला खेळ केला तर मला वाटतं संपूर्ण सामन्यावरती डॉमिनेट करण्याचं जे एक साध्य आहे ते आपण करू शकतो. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता प्रतीक्षा रविवारच्या सामन्याची. Bye bye.